पूजनाची उल्कामुख त्यास बोले ऐकावे, व्रत नारायणाचे आचरावे, मनोइच्छित फळ मागावे, चरणी श्री हरीच्या लागावे.
ए! काय
घरात कालावाणी परतून, तयाची पत्नी होती शिलवान, तयांना नव्हते काही संतान, केला म्हणून नवस वाण्यान, पती पत्नीला झाली जाण, कन्या ही झाली त्यास रूपवान, कलावती म्हणून कन्येचे नाव ठेविले त्याने आवडीचे.
हे इकडे जेवण करतात सर्व लोक. झाली जाण गाण्याचे बोल आहे का यार, तुम्ही गाणं कधी कुठे कसं आहे का, खतरनाक फिलिंग येणार.
योगियाची ही कथा जाईना कधी वृथा, जाईना कधी वृथा.
इकडे सर्व नियोजन चाललंय स्पर्धेचं. आणि त्याच्यानंतर हा मिडल बेस.
लीलावतीने काही दिवसान दिली नवसाची त्यास आठवण, बोल पत्नीचे ऐसे ऐकून दिले उत्तर साधू वाण्यान, लग्न कन्येचे होता मानान, करीन पूजा मोठ्या थाटान, दूत कंचन नगरी धाडीला, वर एक वैश्य पुत्र ठरविला, केले हो कन्यादान बापान, विवाह पार पडला थाटान.
हा भाई खतरनाक फिलिंग असते ही. आय इथे नाश्त्याची सोय झालेली आहे. अरे नाश्ता संपला पण काय नाही. हा चालू आहे, चालू आहे, इकडे वाटप चालू आहे आता. त्यानंतर इकडे जेवण वगैरे चालू आहे. ही जी मुवमेंट आहे क्रेझी मुवमेंट, क्रेझी. म्हणजे हे खूप तुम्ही आहे ना वर्षातून आहे ना कधीच जाऊ नका गावी, काहीच फरक नाही पडणार. बट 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 जर तुम्हाला खरं जर तुम्हाला गावचं किंवा कोकणातलं किंवा तुमच्या स्वतःच्या गावचं सुख आजमावायचं ना तर शिमगा आणि गाव कधीच हे करू नका, स्किप करू नका. भले तुम्ही मग वर्षातून कधी गावी या किंवा नका येऊ. हे बघा, हे पोरं बघा किती एन्जॉय करतात. वर्षभर मुंबईला असणारे मुलं कधी गावी येतात तेव्हा चिल करतात पूर्ण. हे बघा, फुल चिल, फुल चिल. तो आता ऐका सत्यनारायणाची कथा.
लीलावतीस दुःख बहु झाले, घरी ही द्रव्य चोरी.
तुम्हाला सांगतो, हे जसं पोरं काम करतायत, वाडी एकत्र आहे आणि हे जे स्पीकरला गाणं लागलंय, म्हणजे हे जरी मुंबईला जरी गाणं लावलं ना मी, जेव्हा मला असं वाटतं की मी थोडं इमोशनल या फिर काही सॅड मुवमेंट असेल ना, तर हे गाणं लावतो मी आणि हा सीन माझ्या डोळ्यासमोर येतो. तो हाच तो सीन खूप खूप मस्त.
म्हणजे गाण्याचे बोल सुद्धा एवढे भारी आहेत ना, आणि गाण्याचे बोल प्लस वाडीतली एकता, भाई खतरनाक खतरनाक. हे सर्व कामं करतात पोरं. तिकडे ओमकार चढला पताका लावायला, तिकडे विजयदा लाइटिंग करतोय. ही छोटी मोठी जोड, पोरांची जोडी. ए what are doing? इकडे लहान पोरं आहेत, इकडे त्यांचंच आयुष्य जगतायत.
जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर.
त्याच्यानंतर इकडे
जैसे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर.
इकडे काम चालू आहे. योग्यदा पेंटिंगचं काम चालू आहे.
मना खंत वाचून जा दूर करीतो व्यथा, ऐका सत्यनारायणाची.
त्याच्यानंतर ही जी गाणी असतात ना यार, म्हणजे काय शब्दच नाहीत यार. ही मजा आहे ना वेगळीच वेगळीच मजा.
उल्का मुकुरा.